पलीकडून घ्या, पलीकडून. ओ, इकडे वडा गाडी.
स्वतःच्या घरात गहू नाही तर लोकाला शिकू राहिला का यो?
हॅलो.
स्वतःच्या घरी लय प्रॉब्लेम आहे शेट, ते तुम्ही नीट करा आणि मग हे लोकाला शिकवा.
बोल ना, काय काम आहे?
भाऊ, एक किलोमीटर वरून तुला मोबाईल मधून झूम करून बघू राहिलोय.
खरंच का काय? अरे मा इथं काम चालू आहे जरा. तू कुठे आहे पण?
तुझ्या मागच्या साईडला, इकडे बघ, इकडे.
कुठं? अरे आलो आलो.
अरे, मोबाईल आहे का दुर्बीण आहे?
काय रे अभ्या, जरा समाज सेवा करावं म्हणलो, काय ट्रॅफिक झाले आजकाल.
ही सेवा तू जर घरी केली असती ना, आज तुला भाकरीसाठी इकडे तिकडे हिंडायची वेळ नसती आली. चल इकडे, आपल्याला एक मोबाईल घ्यायचा आहे.
म्हणजे काय, मला माहिती लायकी दाखव आणलं काय इथं?
मुकुंद शेठ, मोबाईल एक नंबर आहे, पण गावात कुठं कोण कोपऱ्यात उद्योग आली तर झूम केलं का लगेच दिसतंय.
हो अभिषेक, सॅमसंगचा हा साऱ्यात टॉप फोन आहे.
माझं म्हणणं काय, पैसा जाऊ द्या हो, पण मोबाईल टॉपचा पाहिजे.
म्हणजे तू या फोननी मला तिथं झूम करून पाहिलं काय?
एक बटन दाबलं का एक किलोमीटर पर्यंत झूम होत आहे. भाऊ, असे उद्योग ना घालीत आपण. ए आय साठी वेगळा फोन घ्यायचा, पाण्यात ते पडला का ते खराब नाही म्हणून वेगळा फोन घ्यायचा, तसा उद्योगच घालीत नाही. असा फोन घ्यायचा, सगळं एकाच ठिकाणी.
होय मग जेट, म्हणजे एका फोन मध्ये सगळ्या गोष्टी काय?
त्याचं नका ऐकू, हा सॅमसंगचा टॉपचा फोन देऊन टाका.
अहो अभिषेक, हा फोन एवढा भारी, याच्या पुढच्या सिरीजचा फोन लॉन्च होतोय. येत्या बावीस जानेवारीला Samsung S twenty five Ultra नवीन सिरीज लॉन्च होत आहे.
हा, म्हणजे एस ट्वेंटी फाईव्ह अल्ट्रा, त्याची तर लय जाहिरात चालू आहे आजकाल सगळी.
हो अभिषेक, तो फोन अजून लॉन्च व्हायचा आहे. तुम्ही जर प्रे बुक करता दोन हजार रुपये देऊन, तर नगरमधला सर्वात पहिला फोन तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही जर हा फोन बुक करता, त्यावर तुम्हाला पाच हजार रुपयाचे ऍडिशनल बेनिफिट भेटेल, क्रेडिट कार्डचे ऑफर भेटेल, एक्सचेंज बोनस भेटेल, प्लस झिरो डाऊन पेमेंटचे ऑफर सुद्धा भेटणार आहे.